विदर्भातल्या तीन जिल्ह्यांना आज Red Alert जारी करण्यात आलाय. gondia, Chandrapur, Bhandara ला red alert आहे आणि Gadchiroli ला orange alert आहे. गोसेखुर्द धरणाचे सगळे तेहतीस दरवाजे अर्धा मीटरने उघडलेत. Wainganga नदीच्या पाणीपात्रामध्ये सुद्धा वाढ झाली आहे आणि Dhapewada चे तेवीस दरवाजे उघडलेत. काल सकाळपासून उसंत घेतलेल्या पावसाने रात्रीपासून Yavatmal जिल्ह्यामध्ये पुन्हा संततधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज जिल्ह्याला orange alert देण्यात आलाय. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून जिल्ह्यामध्ये पावसाने चांगलाच जोर पकडलाय. दरम्यान पाऊस सुरू असताना नागरिकांनी नदी नाल्याच्या काठावर जाऊ नये तसंच घराबाहेरही पडू नये असं आवाहन जिल्हाधिकारी vikas meena यांनी केलंय. Gadchiroli मध्ये कालपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यातच गोसेखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडले आहेत आणि सुमारे तीन लाख क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी आज संध्याकाळपर्यंत Gadchiroli Gadchiroli जिल्ह्यामध्ये पोहोचण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुराचा धोका सुद्धा निर्माण झालाय. Gadchiroli ला आज orange alert देण्यात आलाय. मध्यरात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग आहे आणि Wainganga नदी धोक्याच्या पातळीवरती वाहतीये, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश भांडेकर यांनी.
Wainganga नदी काठावर Wainganga नदीचे हे पात्र आहे. दुथडी भरून हे Wainganga नदीचे पात्र प्रवाहित आहे. गोसेखुर्द धरणातून काल रात्री नऊ वाजताच्या सुमारास तेहतीस दरवाजे एक मीटरनं उघडण्यात आली होती, तेव्हा दोन लाख पंच्याऐंशी हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू होता. आज पहाटे हा विसर्ग वाढवण्यात आला असून नऊ दरवाजांमधून दीड मीटरनं नऊ दरवाजे उघडण्यात आले आहेत, तर चोवीस दरवाजे एक मीटरनं उघडण्यात आले आहेत. त्यामुळे जवळपास साडेतीन लाखाहून अधिक क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून आज सायंकाळपर्यंत हे पाणी Gadchiroli जिल्ह्यात पोहोचण्याची शक्यता असून या पाण्यामुळे मोठी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. गोसेखुर्द धरणासह Dhapewada बॅरेजमधूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोसेखुर्द धरण क्षेत्र असेल किंवा मध्य प्रदेशात पडलेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. हा पाणी Gadchiroli च्या वैनगंगेला मिळतो आणि Gadchiroli जिल्ह्यात दरवर्षीच पूर परिस्थिती निर्माण होते. Gadchiroli तही कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. हे पाणी आता नदीला मिळाल्यास मोठी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Gadchiroli जिल्ह्याला सोमवारी red alert तर मंगळवारी आज orange alert देण्यात आला आहे. मात्र red alert असताना सोमवारी फारसा पाऊस झाला नाही. मात्र आज मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणात पावसाची बॅटिंग सुरू असून हे पाणी नदीला मिळाल्यास Gadchiroli जिल्ह्यातील अनेक मार्ग बंद होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून खबरदारी बाळगण्याचे आवाहन Gadchiroli जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मंगेश भांडेकर, ABP Majha, Gadchiroli.
सतत सुरू असलेल्या पावसामुळे gondia जिल्ह्यातले दोन मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेत. gondia तालुक्यातील पुजारी टोला ते तेवढा आणि देवरी तालुक्यातील चिंचवड ते देवरी हे दोन मार्ग बंद झालेत. तसंच Wainganga नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
हवामान विभागाच्या वतीने gondia जिल्ह्याला काल सात जुलै रोजी red alert देण्यात आला होता आणि हवामान विभागाचा तो अंदाज खरा ठरला असून काल सात जुलै रोजी मुसळधार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे gondia जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. maharashtra आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या wainganga नदीच्या पाणीपात्रात देखील मोठी वाढ झालेली आहे आणि wainganga नदीच्या किनाऱ्याचे जे पूर प्रभावित गाव आहेत या पूर प्रभावित गावांमध्ये देखील गावाजवळ देखील पाणी आलेलं आहे. मी सध्या gondia जिल्ह्यातील पुजारी टोला या गावामध्ये आहे आणि आपण बघू शकता पुजारी टोला गावाचा हा जो नाला आहे हा पाण्याखाली आलेला आहे. याच्यामुळे जो पुजारी टोला आणि तेडवा या दोन गावातील संपर्क तुटला गेला आहे. तर दुसरीकडे gondia जिल्ह्याच्या जर देवरी तालुक्यातील विचार केला तर देवरी तालुक्यातील चिचगड आणि देवरी हा मार्ग देखील बंद झालेला आहे. परसोडी गावाजवळ पुराचे पाणी रस्त्यावर आल्याने तो मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. एकंदरीत gondia जिल्ह्याचा जर विचार केला तर दोन मार्ग आतापर्यंत वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत. पुराचा प्रवाह वाढतो आहे. wainganga नदीच्या पाण्यामध्ये देखील सातत्याने वाढ होती आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन gondia जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि gondia जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. देवेंद्र रहांगडाले, ABP Majha, gondia. हवामान
gondia जिल्ह्यामध्ये गेले दोन दिवस पाऊस पडतोय, त्यामुळे सालेकसा तालुक्यातील हाजरा धबधबा सध्या खळाळून वाहतोय. यावर्षी पहिल्यांदाच धबधबा प्रवाहित झालाय आणि हे नयनरम्य दृश्य पाहायला पर्यटक गर्दी करतायत. हा धबधबा पाहण्यासाठी मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि maharashtra राज्यातील नागरिक यांची गर्दी वाढणार असा अंदाज आहे.